News Maharashtra Voiceमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात अतिक्रमण हटव मोहिमेची सगळ्यात मोठी कारवाई. धडकी भरवणारी यंत्रणा, JCB, मोठमोठाले पॉकलँड, महानगरपालिकेची यंत्रणा आणि पोलीस फोर्स. 350च्या वर पोलीस फोर्स, 50च्या वर JCB, Poclain, इतर 25 ते 30 इतर महानगरपालिकेची वाहने, त्यानंतर पोलीस फोर्स, महानगरपालिकेचे कर्मचारी, राखीव पोलीस दल, हे सर्व या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अंतर्गत येणारे मुख्य रस्ते श्वास मोकळा करायचा आहे. बाबा पेट्रोल पंप ते केम्ब्रिज चौक यामध्ये जवळपास 150 फुटाचे रस्ता रुंदीकरणाचे अतिक्रमण हटावाची मोहीम चालू आहे. अनेक मोठमोठाले बिल्डिंग्स यामध्ये जमीनदोस्त करण्यात येत आहेत. मुकुंदवाडी ते छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकापर्यंत 450च्या वर इमारती आणि अतिक्रमणे जमीनदोस्त केले. छत्रपती संभाजीनगर हे शहर मराठवाड्याचे प्रशासकीय केंद्र आहे. जालना रोड, पैठण रोड, अंगुरीबाग, रंगारी गल्ली यासारखे प्रमुख भाग अतिक्रमणानं अक्षरशः वेळटून गेलेले आहेत. अतिक्रमण ही एक शहराची समस्या गंभीर बनलेली आहे. रस्त्यावरच्या अनधिकृत दुकाने, हॉटेलचे रस्त्यापर्यंत आलेले अतिक्रमण, तात्पुरते बांधकामं, फेरीवाले हे रस्त्यावरच्या वाहतूक कोंडीचं कारण बनत आहेत, अपघाताचं कारण बनत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष वाढलेला आहे आणि एकूणच महानगरपालिकेकडे हे अतिक्रमणमुक्त रस्ते करावेत अशा प्रकारची नागरिकांतर्फे वेळोवेळी विनंती करण्यात येते. या कारवाईला मागच्या 50 वर्षातील सगळ्यात मोठी कारवाई म्हणून समजले जात आहे. यामुळे शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत ते अतिशय मोकळे आणि सुटसुटीत दिसणार आहेत. शहराचं सुशोभीकरण वाढणार आहे. शहराच्या रस्त्याच्या कडेला ग्रीनरी करण्याचा जो प्लॅन महानगरपालिकाचा आहे त्यालाही व्यवस्थित होणार आहे.